मालाड मेट्रो बंद, याच आठवड्यात मोनोरेल ठप्प, प्रवाशात तीव्र भीती व नाराजी. आज दुपारी एक पंधरा ते एक पस्तीसच्या दरम्यान मालाड येथील मोतीलाल ओसवाल परिसरात धावणारी मेट्रो अचानक बंद पडली. जवळपास वीस मिनिटे मेट्रो थांबून राहिल्याने प्रवाशात भीतीचे वातावरण निर्माण झाले. अनेक प्रवासी गाडीतच अडकून पडले होते. तांत्रिक बिघाडामुळे ही अडचण झाल्याची प्राथमिक माहिती मिळत असून प्रवाशांनी मोठ्या प्रमाणात सोशल मीडियावर नाराजी व्यक्त केली. याच आठवड्यात मुंबई मोनोरेलमध्ये देखील गंभीर अडचण निर्माण झाली होती. चेंबूर ते वडाळा मार्गावरील मोनोरेल अचानक ठप्प झाल्याने प्रवासी आतमध्येच अडकून पडले होते. जवळपास दोन ते तीन तास प्रवासी बाहेर काढण्यासाठी प्रयत्न सुरू होते. उष्णतेमुळे व वायू वीजनाच्या अभावामुळे प्रवाशांची तब्येत बिघडली. लहान मुले व ज्येष्ठ नागरिकांना मोठ्या त्रासाला सामोरे जावे लागले. सलग दोन मोठ्या घटनांमुळे मुंबईतील प्रवाशांमध्ये भीती व असुरक्षिततेचे वातावरण पसरले आहे. दररोज लाखो प्रवासी मेट्रो आणि मोनोरेलचा वापर करतात. मात्र अशा घटनांमुळे प्रवास कितपत सुरक्षित आहे, असा सवाल नागरिक व प्रवासी संघटनांकडून उपस्थित केला जात आहे. JAGRUT MAHARASHTRA NEWS, Mumbai.
चॅनलला आता आपण ट्विटरवरती देखील फॉलो करू शकता. तसेच जागृत महाराष्ट्राच्या वेबसाईटला भेट देण्यासाठी गुगलवर टाईप करा W W W dot Jagrut Maharashtra news dot com. तसेच जागृत महाराष्ट्राला ट्विटर, इंस्टाग्राम, फेसबुक आणि यूट्यूबला फॉलो करा. तसेच बातम्यांना लाईक आणि शेअर करायला विसरू नका.